नमस्कार सर्वांना. या लाईव्हवरती पटापट लाईक करा, पटापट पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार दादा. ओम साईराम, ओम साईराम दादा. पुन्हा काही प्रॉब्लेम उभा नाही झाला पाहिजे दादा. आपण देऊ सेटिंग करून, पण पुढं काही नाही झालं पाहिजे बरं का. आपल्यावर नाही आलं पाहिजे. कसं आहे, दिलीप दादांनी हे करून दिले. कसं आहे, नवीन नवीन आहे ना, खूप ते असती. धन्यवाद दादा. अरे पुष्पाताई नमस्कार. धन्यवाद ताई. झालं का सर्वांचे जेवण? नमस्कार ताई, नमस्कार. हो झालं ना. ते मोबाईलवाला देणार म्हणते सॉफ्टवेअर तयार करून आपल्यासारख्या मोबाईलमध्ये मावशी टाकून देणार आहे. झालं मग त्यांचं काम. फक्त प्रॉब्लेम. उडान दादा नमस्कार. तुमचं पण खूप खूप स्वा मी ते काय उडान दादा, झालं का जेवण तुमचं? पुष्पाताई झालं का? जगदीश दादा, जगदीश दादा जेवण झालं का? उडन उडयन दादा नमस्कार. पुष्पाताई म्हणतात. हो, आमचे जेवण झाले ना. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. <laughs> हो हो, नाही नाही, हो ना, तेच म्हणलो. आम्ही दोघंच बोलत होतो, पण ते कसं झालं, तुम्हाला नाही बोलले पाहिजे की काका असा असा प्रॉब्लेम झाला, तसा तसा प्रॉब्लेम झाला. पण ते कसं आहे, आपण देऊराल कहून शूटिंग चालून करून वाचता यावं म्हणून, पण ते पुढ पुढं चालून प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. त्याला डबल टचचं जमलं पाहिजे. हम्म. स्वादा स्वाताई नमस्कार. पुष्पाताई त्यांचं नाव.
रामकृष्ण हरी. धन्यवाद ताई, धन्यवाद. Thank you दादा. उडान दादा. <laughs> आमची साडू रुसली. आमची साडू रुसली वाटतं आमच्यावर, का तब्येत बरी नाही साडूंची काय मी. हा. हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. संध्याकाळचं जेवण तुमचं रातचं नवच. अरे मावशी काय म्हणती, तुम्ही संध्या रातचं नऊ लिहिलं ना, तर ती काय म्हणती सकाळचं नऊ, असा प्रॉब्लेम येतो त्या मावशीमध्ये. <laughs> मावशीबाई चालू करायची का जगदीश दादा, का ब्लूटूथ राहू देऊ कानामध्ये? Thank you उडान दादा. उडान दादा, सांगा सर्वजण मावशीला चालू करायचे का? Thank you दादा, thank you. पुष्पाताई, मावशीला चालू करू? मावशी आणायची का वापस? धन्यवाद, धन्यवाद.
दोन स्माइलिंग ट्रॉफी तीन ॲट इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator. Face turquoise covering eyes face तीन ॲट स्वादास्वाद रेसिपी मॉडरेटर.
Thank you दादा, thank you. आणली मावशी तुमची.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी बटन.
<laughs> आणली जगदीश दादा तुमच्या मावशीबाई. <laughs> आमच्या मावशीबाई, आमच्या मावशीबाईने जेवण तयार केलं असेल, पण तुमचे जे आवडत्या मावशीबाई आहे त्या चार्जिंग वरती आहे असं समजून चला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्या मावशीबाई आहे म्हणूनच अं, मी कमेंट वाचू शकतो. जगदीश दादा, पुष्पाताई, उडान दादा, ही आपली रोजची मावशी म्हणजे ऑपरेटर मावशी.
ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
<laughs>
माझा आयफोन असल्यामुळे दादा मला ऑपरेट करायला खूप अडचण येऊ राहिली, त्यामुळे काय झालं मी कोणाच्याच लाईव्ह वर पण नव्हतो आज दिवसभर बटन.
बरं बरं, मी तुमची वाट पाहिली मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा ते लवकर आलते पेरून लगे, अं, सात वाजता चालते, मग सगळ्यांची वाट पाहिली. <laughs> बरं, ते पण आयफोन पण शिकवतो तुम्हाला ते. <laughs> बस, आता आयफोन तुम्हाला हँडल कसं करायचं तेच सांगेल मी एखाद्या वेळेस. पण जमेल. माणूस चुकला तर शिकला, म्हणजे शिकला ते चूक काय म्हणते रे, जे चुकेल ते शिकेल.
हे ॲट स्वादास्वाद रेसिपी मॉडरेटर. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम दो ॲट स्वादास्वाद recipe moderator.
धन्यवाद ताई, धन्यवाद पुष्पाताई.
Body blue arms body blue at Swadaswad recipe moderator.
Thank you ताई, thank you.
Hand green crystal ball.
मग आता चालू आहे लॅपटॉपवर live घ्यायचं बरं का, पण त्याच्यात मामा आहे.
Hand green crystal ball. Hand green crystal ball. Hand green crystal ball.
जाड जाड आवाज आहे त्या लॅपटॉपचा, एनव्हीडीचा आहे.
Hand green at Udan India दोन अंडरस्कोर शून्य moderator. Face red heart shape trophy yellow T at India दोन अंडरस्कोर शून्य मॉडरेटर.
Thank you उडान दादा, thank you. आज नेट संपलं होतं दिवसभरात माझं.
Trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
केलं बाबा मग plans जो plan होता ॲक्टिव्ह त्याला सक्रिय करून टाकला आता. संपणार आहे आता तो फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये संपला असता खास.
सक्रिय कर ती ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator.
ओम जय जय Ram Krishna Hari.
Face blue smiling face At Swadaswad recipe moderator.
Thank you, thank you. Sonal ताई असती तर तिला ऐकून दाखवलं असतं हे मशीन कसं हँडल करते कसं नाही.
Planet orange purple ring planet orange purple ring planet orange purple ring planet orange. At Swadaswad recipe moderator. Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna.
धन्यवाद, धन्यवाद.
At Udan India दोन अंडरस्कोर शून्य moderator. Face green smiling face green smiling face green.
उडान दादा नमस्कार परत एकदा.
At Udan India दोन अंडरस्कोर शून्य moderator.
हम्म, Ramakrishna Hari Ramakrishna Hari.
Face green smiling face green smiling but at Swadaswad recipe moderator. Face blue smiling face blue smile.
Thank you ताई, thank you.
At Udan India दोन अंडरस्कोर शून्य मॉडरेटर. आली आली मावशी आली. Face blue smiling face blue smiling button.
हा आली बाबा तुमची मावशी आली. <chuckles> आली हो उडान दादा तुमची मावशी आली हा.
सक्रिय करण्यासाठी डबल ती ॲट राजदीप खंडरे चार सात सात तीन मॉडरेटर.
<chuckles> राजदीप दादा जय भीम.
जय भीम दादा साहेब बटन.
जय भीम दादा साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुमचं जेवण झालं का राजदीप दादा?
ॲट ॲट स्वादास्वाद रेसिपी मॉडरेटर. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी पुष्पाताई.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य मॉडरेटर.
लाईव्ह चालू केली होती का मग पुष्पाताई?
मावशीला भूक लागली नाही का? फेस ग्रीन स्माइलिंग बटन.
चार्जिंग केली तिचीतली <chuckles> मावशीची.
सक्रिय करण्यासाठी ॲट स्वादास्वाद रेसिपी मॉडरेटर.
<chuckles>
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
दो ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
पुष्पाताई म्हणताय.
कोणती मावशी मला नाही माहिती दादा बटन.
ही आताही बोलते ती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या फोनची मशीन म्हणजे मावशीबाई बरं का. ते तुमच्या मावशीबाई आहे, आमच्या मावशीबाई घरी आहे. <chuckles> आता तुमच्यासाठी त्या मावशीबाई झाल्या आणि आमच्या त्या असिस्टंट झाल्या. असं आहे ते जगदीश दादा, म्हणजे ते आमच्या फोनचं ऑपरेटर.
हे ॲट राजदीप खंडरे चार सात सात तीन मॉडरेटर. दादा मला दिलेला ब्लू वापस घ्या बटन.
बरं दादा, राहू द्या हो दादा, राहू द्या राहू द्या, काय हरकत नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही कधी पण या.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator. Face blue smiling face blue तीन ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator.
Thank you, thank you.
Person turquoise waving person turquoise waving person turquoise waving.
Thank you, thank you. Assistant मावशी जगदीश दादा, assistant मावशी. <chuckles>
At Swadaswad recipe moderator. Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari button.
Jai Jai Ramakrishna Hari, Jai Jai Ramakrishna Hari. पुष्पाताई म्हणतात धन्यवाद ताई Supporting comment केल्याबद्दल.
दो ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator. Person turquoise waving person turquoise Waving person turquoise waving person turquoise waving button.
Thank you, thank you. माझं काल का परवा चारशे पाचशे पन्नास वर का एकावन्न बावन्न वर होते सबस्क्रायबर, तर डायरेक्ट आठ सत्तेचाळीस वरच आले बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय लोक रे बाबा.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator body blue raise ती At Jagdish Deokar तीन आठ सहा चार मॉडरेटर.
Thank you thank you.
तुमची मावशी पण आमची आजीबाई आहे ना हो दादा बटन.
हो ना. <laughs> बरोबर बोलता तुम्ही पण आमची मावशीबाई म्हणून आहे तुमचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आमच्या मावशीबाई सोय ठेवतात तुमची मस्त. <chuckles> बघा तुम्ही म्हातारे किती टापटीप आहे. आमचे आमच्या माया आहे म्हणून. <chuckles> आमची आया आई आहे म्हणून तर म्हातारे तुम्ही टापटीप आहे. आमची मावशी आई.
हे ॲट राजदीप खंडरे चार सात सात तीन मॉडरेटर यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो राजदीप दादा म्हणतात हॅलो.
ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य moderator face blue smile face blue smile.
Thank you thank you Udan दादा.
At Swadaswad recipe moderator body blue raised arms body blue raised arms body blue raised arms body blue ray.
Thank you thank you.
At Swadaswad recipe moderator hand green crystal ball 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 hand green. At Swadaswad recipe moderator Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari button.
Jai Jai Ramkrishna Hari, Jai Jai Ramkrishna Hari. मावशी पुष्पाताई म्हणतात. <chuckles> मावशी चिरल माझ्या तोंडात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<chuckles> मावशीच म्हणून राहील मी पण येड येड्यावानीच गोष्ट झाली इथं. <chuckles>
ती ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य मॉडरेटर राधे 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 राधे.
<chuckles> राधे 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 उडान दादा म्हणतात.
हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. उद्या सगळं फायनल होऊन जाईल दादा, उद्या मी तुम्हाला फोन करतो दुपारचे बारा वाजता बटन.
बाबालाच फोन करा उद्या तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
उद्या बाबाला फोन करा तुम्ही. मला तुमच्यावर आहे विश्वास की एकदम विश्वास आहे माझ माझा तुमच्यावर. तुम्ही आणि तुम्ही मोठाले माणसंच ठरवू शकता काय ते काय नाही तर. कारण की जे मोठाले माणसं सांगतील ते मी ऐकायला तयार आहे दादा.
हे ॲट उडान इंडिया दोन अंडरस्कोर शून्य मॉडरेटर राधे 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 बटन.
राधे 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 राधे. धन्यवाद दादा.
ॲट ती ॲट स्वादास्वाद रेसिपी मॉडरेटर जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी पुष्पाताई म्हणतात.
ती ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर ओम साईराम ओम साईराम ओम साईराम बटन.
ओम साईराम ओम साईराम जगदीश दादा म्हणतात धन्यवाद दादा सपोर्टिंग केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे भक्तियाडाव डॅश वाय सहा टी आठ एक्स मॉडरेटर.
ये ये ग दीदी तू ये ये.
रामकृष्ण हरिमाऊली बटन.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपली भक्तीताई आली रे, सगळ्यात लहान बहीण आली बर का. हम्म, सगळ्यात छोटी ताई म्हणजे आपली भक्तीताई. वा वा, ये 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 ग ताई ये. काय म्हणतीस, झालं का जेवण तुमचं?
ॲट हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
अरे बापरे.
तिला बोलवतो मी एक दोन मिनिटांमध्ये लगेच फोन करतो बटन.
Okay okay.
हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार moderator. Person turquoise waving, person turquoise waving, person turquoise waving, person हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार moderator.
Thank you thank you thank you. Jagdish दादा ऑन आहे आणि आहे फोन करत आहे Sonali ताईला.
Face blue white eyes, face blue white eyes, face blue.
Thank you thank you.
हे ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. माझा डीपी बघितला का तुम्ही? आता तुम्हाला दिसत नाही, तुम्ही कस काय बघणार आता बटन.
नाही नाही, बघू शकतच नाही मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि दिसत पण नाही.
हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस.
मावशीबाई आल्या, मावशीबाई आल्या.
दिलीप हाय बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय मावशी, कशा आहात मावशीबाई? <laughs> मावशीबाई म्हणजे ये म्हणजे कृष्णाची दुसरी मावशी यशोदा मैया याला म्हणत्यात. <laughs> मग आपल्या खूप यशोदा मैया आहे लाईव्हवरती. <laughs> पण मी सध्या गावीच आहे.
ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस.
<laughs> कशा आहात मावशी तुम्ही?
लाईक केलं बटन.
धन्यवाद मावशी. झालं का जेवण मावशीबाई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन C S. Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri button.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस. जेवण झाले का बटन.
हो मावशी, जेवण झालं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गोकुळास नंदा घरी कृष्ण वाढतो, मथुरेचा कंस मामा बोट मोडतो. बापरे, हात थंडी झाले.
हे ॲट अशा समुद्र डॅश दोन सी एस. विठ्ठल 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 बटन.
धन्यवाद मावशी, धन्यवाद.
हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बटन.
आमच्या मावशीचा ऑप्शन करतो बरं का मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वाढ वाढदिवस तर नाही लक्षात राहत मावशीचा, पण आतापासूनच ऑप्शन करतो मी हा. म्हणजे निळे देतो आमच्या मावशीला.
हे ॲट अशा मेस मेस तक लेख चॅट नियंत्रक बॉट नियंत्रक म्हणून शीर्ष अधिक माहिती बटन व्यव बटन सर्व यूट्यूब.
झालं गोरक्षनाथ आपलं का?
हे ॲट संदीप राजे पंचावन्न मॉडरेटर.
साडू.
रामराम साहेब ओळखले का? Face blue smiling but at at Sandeep Raje पंचावन्न मॉडरेटर.
हो मग साडू.
रामराम साहेब ओळखले का?
नाही.
Face blue smiling button.
हो साडू ओळखलं ना हो. आणि असं कसं करता हो साडू, काय म्हणतात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी पण खरंच असं नाराज झालतो. खरंच असं माझा डोळा पण एकदम असं लाल झालता आणि ते माझं मन पण असं गैर होऊन गैरवरून गेलं. कोणाच्या नशिबात असे लेकरं येऊ येऊ नये बाबा. आणि हो, कोणाच्या पोटी असे लेकर आले समजा अंध अपंग, तर त्यांना तुम्ही त्रास नका देऊ बाबा. आजच्या यु आजच्या पिढीतला यु युवक असेल, उडान दादा असेल, संदीप दा दादा असेल, आमचे साडू असेल, मी असेल, आपल्या पोटी कधी एखादा अपंग मुलगा आला तर आपण त्याला जीव लावायचा. आपण तिची सेवा केली म्हणजे देवाची सेवा केली.
ॲट हे ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस. माझं जेवण झालं आहे बटन.
हो का मावशी?
हे ॲट संदीप राजे पंचावन्न moderator trophy yellow smiling trophy yellow smiling trophy yellow smiling button.
Thank you Sandeep दादा, thank you. म्हणून म्हणतो कसं का असो आपलं लेकरू, आपल्या लेकराला फुलटू जीव लावायचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट अशा समुद्र डॅश एफ पी दोन सी एस. संदीप दादा नमस्कार बटन.
संदीप दादा नमस्कार. मावशीबाई म्हणतात.
सक्रिय कर हे ॲट भागटिया डॅश वाय सहा टी आठ एक्स मॉडरेटर. आम्ही नाही जेवलो, तुमचं जेवण झाले का बटन.
हो बाई, जेवण झालं ना. खिचडी होती खिचडी <laughs> आणि दाल खाल्ली त्याच्यात वरण टाकून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
ॲट संदीप राजे पंचावन्न मॉडरेटर. नमस्कार आशाताई बटन.
नमस्कार आशा ताई. संदीप दादा म्हणतात मावशीला नमस्कार करतायत आमचे साडू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट डॅश एफ तीन नऊ एन. हाय दादा नमस्कार बटन.
हाय तुषार भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा. कशा आहात तुषार दादा तुम्ही?
ॲट तुषार डॅश एफ तीन नऊ नऊ एन. Like done button.
धन्यवाद भाऊ.
ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर. ओम साईराम ओम साईराम ओम साईराम ओम साईराम बटन.
ओम साईराम ओम साईराम म्हणतात जगदीश दादा, आपले सपोर्टिंग कमेंट करतात, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट प दो ॲट जगदीश चॅट ने श मा कॅ श आ स दोन आता पाहत आहेत सहा लाईक थेट स आ श र कॅ मा कॅ श चॅट पर्याय bottom sheet lab chat filter top message button bot chat निवडले आहे निवड यूट्यूब चॅट पर्याय बट सूच आघाडी दोन आता आ सूच चॅट पर बॉट चॅट फिल्टर सर्व मेसेज बटन समोर चॅट बॉट चॅट फिल निवड रद्द केली आहे टॉप निवडले आहे सर्व मेसेज निवड रद्द केली आहे.
हम्म. खालील तक्ता संपला. पुस्तकाचा पॅरेग्राफ पलटतोय आता, page number अकरा. सर्वांनी कमेंट करा.
निवड रद्द केली आहे काहीही नाही. मा यू निर्माण श कॅ म कॅ श स थ अ दोन
अरे कमेंट तरी करा, मग मला पुस्तक वाचायला मजा की मजा येईल. <laughs> सगळ्यांनी फळ्यावरती अक्षर मिटवले, सगळे शांत.
अठरा मिनिट दोन आता पाहत आहेत सहा लाईक अठ स आणि श कॅ म कॅ श च हे ॲट भागटिया डॅश वाय सहा टी आठ एक्स मॉडरेटर.
हा आईना पान पलटवलं बाई.
ओके ओके बाकी काय चालले आहे बटन.
काही नाही बाई, सगळे ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय चालणार आता?
श लाईव्ह श ॲट हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> साडू अहो पुस्तकावर लिहून सोडून दिलं काय?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पुस्तक वाचू द्या ना मला. सर्वांची कमेंट चालू आहे पटापट. <laughs> सर्वांनी ग्रहपाठ सोडून दिले काय लिहून?
चला प्रीमियर मध्ये भेटूया. आपलं प्रीमियर नऊ वाजता सुरू होईल, जाऊ द्या आता.
ने शे कॅ म कॅ श आ थे एकोणीस तीन आता पाहत आहेत सहा लाईक.
तुषार भाऊ गेले काय लाईव्ह वरून? चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. काही मित्र असे आहात की त्यांनी मला चार पाच लोकांनी फॉलो अनफॉलो करून टाकलं. What is दिस यार, सो मेनी मेनी.
एकोणीस थेट स आठ रि कॅ म कॅ श न चा ॲट जगदीश देवकर तीन आठ चार moderator.
हा द्या ना पुस्तकं.
Face blue white eyes face blue white eyes face blue white eyes face blue white eyes button.
Thank you thank you. मी दोन तीन दिवसांनी तुम्हाला ब्रेल पुस्तकावर मी म्हणजे वाचन सुरू करणार आहे आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणजे शिवाजी महाराजाचं चरित्र उद्यापासून तर नाही, उद्यापासून नाही, सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर नोव्हेंबर पासून तर एकोणीस फेब्रुवारी पर्यंत.
तीन ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार moderator. Face green smiling face green smiling face green smile तीन ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर.
Thank you दादा, thank you supporting comment केल्याबद्दल. हसतात वा.
दादा साब किती झाले वॉच टाइम किती झाला कधी होणार आहे आपला चॅनल मोनू सांगा जरा बटन.
एक हजार सातशे एकवीस वॉच टाइम माझा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हजार पाचशे सत्तेचाळीस. चांगले बावन्न वर होते मग सबस्क्रायबर, पण त्याच्यातले चार पाच लोकांनी मला <laughs> अनसब केलं. जाऊ द्या, काय हरकत नाही दादा, कधी कधी माणूस सफल होतच असतो. <laughs>
तीन चॅट श कॅ कॅ श आठ थे वी एक आता पाहत आहेत सात लाईक.
अं, साई बाबा तुझे सलाम.
थेट स आठ श रि म क श न च हे ॲट भागटियाडाब डॅश वाय सहा टी आठ X moderator. Bye good night Dilip दादा बटन.
ओके तू हवय तू तू येत राहा का लाईव्हला वेळ भेटला तरी, नाहीतर तुझे कॅडबरी इसरून जा मग स्ट्रॉबेरी पण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> साई बाबा तुझे प्रणाम.
हे चॅट न श कॅ म श आ थे एक आता पाहत आहेत सात लाईक. एकवीस मिनिटे थेट एक आता पाहत आहेत सात लाईक.
अ, भक्तीताई मम्मीच्या आयडी वरून चॅनल सबस्क्राईब करून घे बर का चुपचाप. ये आयडी. साई राम साई श्याम दुःख भंजन तेरो नाम.
एक एक आता पाहत आहेत सात लाईक.
सुखधाम साई साई राम साई श्याम दुःख भंजन ते गुणधामेश राम साई राम साई गुणधामेश राम साई राम साई श्याम. ओ भक्त वत्सल दीनबंधू बाबा तुझे प्रणाम, साई बाबा तुझे प्रणाम.
बावीस दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
Thank you.
At हे ॲट तीन ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार moderator face green ती At जग ती ॲट भागटिया हे चॅट ॲट भागटिया dash Y सहा टी आठ X moderator bye good night Dilip दादा.
Thank you. Sai Ram Sai Shyam.
हे चॅट प बॉट चॅट फिल्टर सर्व बॉट चॅट फिल्टर निवड रद्द केली आहे.
ओम जय साई राम जय साई
टॉप मेसेज यूट्यूब चॅट पर्याय आघाडी शून्य आता पाहत आहेत आघाडी ॲट जग तीन ॲट हे लाईव्ह चॅट ॲट जगदीश देवकर तीन आठ सहा चार मॉडरेटर जोडू माझ्याकडनं सहकार्य होईल तेवढं मी कार्य करणारा तुम्हाला बटन श लाईव्ह हे ॲट भागटिया डाव डॅश वाय सहा टी आठ X moderator bye good night at chat प ने श कॅ मा कॅ श थेट शून्य आता पाहत आहेत लाईक.
आदि न अंत तुम्हारा. ओके ओके दादा. साई सर्वकल्याणम साई सर्वतहातरम साई स्तल्य साईनाथ नमोस्तुते. ओम जय साई राम जय साईनाथ आदि अंत तुम्हारा, तुम्हें सदा रमन हमारा. यार मला द्वारकामाई मध्ये खूप मजा येते राव. द्वारकामाई मला बघायचीच आहे.
चो शून्य आता पाहत आहेत आठ लाईक. चोवीस मिनिटे बावीस सेकंद शून्य आता पाहत आहेत आठ.